हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर मग आजची रेसिपी करते आहे <clears throat> मसाला भेंडी. मसाला भेंडीसाठी लागणारं भेंडी घेतलेली आहे मी, छान धुवून घेतलेली आहे, छान सुकली पण, आणि कट करून घेते आहे. अशी कट करून घ्यायची. मोठी असली तर दोन काप करायचे तिचे, असे अशी कट करून घ्यायची. आणि छोटी असली तर एकच राहू द्या, पण तुम्हाला वाटत असेल तर दोन करू शकता छान छोटे. अशा अशी कट करून घ्यायची. आपण मसाला भेंडी करतो आहे त्याच्यासाठी अशी अशा प्रकारे कट करून घ्या भेंडी. अशाप्रमाणे आपली भेंडी सगळी कट झालेली आहे, कट करून घेतली आहे मी सगळी. आता आपण पुढच्याकडे वळूया, पुढची कृती करू. कट झालेली आहे, अशा प्रकारे कट करून घेतली. तेल तापलेलं आहे तर तो छान फ्राय करून घ्यायची भेंडी. त्याच्यानंतर छान वाफवून घ्यायची तेलामध्ये. दहा मिनिट वाफवून घेते भेंडीला. मिरची, कोथिंबीर आणि अद्रक मी थोडं आलं घेतलेलं आहे मी. आपण हे वाटण करून घेऊया भाजीसाठी. आणि थोडं जिरं घालायचं, थोडं जिरं घालून घेते आणि मिक्सरला वाटून घेते. आपली भेंडी छान फ्राय झालेली आहे, आता काढून घेऊया आणि पुढचं भाजी करायला घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, थोडी मोहरी घालून घ्यायची. मी एक कट कांदा एक कट केलेला एक छोटासा, तर तो घालून घ्यायचा, घालून घेते आहे मी. कांदा ब्राऊन होईपर्यंत छान होऊ द्यायचा. मी वाटण तयार करून घेतलं आहे, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घालते. मसाला भेंडी करते मी. त्याच्यामध्ये थोडं हळद घालून घ्यायची आणि लाल तिखट, एक चमच धने पावडर घालून घ्यायची.
एक टमॅटो, छोटं एक टमॅटो घेतलेला मी, कट करून घेतलेला. आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे होऊ द्यायचं छान टमॅटो. आपला मसाला झाला आहे छान. त्याच्यामध्ये आता आपण भेंडी घालून घ्यायची आणि छान होऊ द्यायची. तशी भेंडी आपली झालेली आहे. एक दोन वाफ काढून घ्यायचे आणि छान होऊ द्यायची. आपली मसाला भेंडी रेडी झालेली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हां, तयार झालेली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया मसाला भेंडी. रेडी झाली मसाला भेंडी तयार.